शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं शेतकरी पुत्र आपल्या ह्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. सध्या मी आहे तूर पिकामध्ये आणि तुरीचं जर इथून पुढे जर नियोजन सांगायचं झालं तर तुरीला इथून पुढे फुलधारणेची अवस्था त्यामध्ये बऱ्यापैकी चालू, काही शेतकऱ्यांची झाली असेल किंवा काही शेतकऱ्यांची झाली नसेल, पण एवढ्या दहा ते पंधरा दिवसामध्ये तुरीला फुलं निघणं त्यामध्ये चालू आहे. तर ह्या स्टेजमध्ये जास्तीत जास्त फुलधारणा कशी होईल, आपल्या फुलांची गळ कशा प्रकारे आपल्याला थांबवता येईल, आळी नियंत्रण कशा प्रकारे करता येईल, बुरशीजन्य रोगांवरती कशा प्रकारे नियंत्रण ठेवता येईल, याच दृष्टिकोनातून आपल्याला फवारणी करणं अतिशय गरजेचं असतं. तर आता नेमकी कोणती फवारणी करायची, काय फवारणी करायची याच्याबद्दलची मी माहिती तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. तर आपल्याला फवारणी करत असताना जास्तीत जास्त फुलधारणा वाढवण्यासाठी आपल्याला फंटॅक प्लस जे काही टॉनिक येतं आपल्याला त्याचा त्यामध्ये वापर करायचा आहे. पंधरा लिटरच्या पंपासाठी पंधरा एम एल घ्यायचा आहे. याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपण मायक्रोन्यूट्रिएंट पण घेणार आहोत. अनेक वेळेस सूक्ष्म अन्नद्रव्याची जर कमतरता पडलेली असेल तर फुलं कमी निघतात, ती कमी पडू नये म्हणून आपण चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट वापरणार आहोत. कोणतेही वापरा, ते घेत असताना तीस ग्रॅम घ्या. बुरशीजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी शेतकरी मित्रांनो जे टिल्ट नावाचं बुरशीनाशक येतं, प्रामुख्याने फुलाच्या स्टेजमध्ये अतिशय छान याचे त्यामध्ये रिझल्ट पाहायला मिळतात, तर आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. ते वापरत असताना आपल्याला त्या घ्यायचा आहे पंधरा एम एल. आणि आळी नियंत्रण करण्यासाठी आपल्याला घेणार आहोत आपण इव्हिसंट हे कीटकनाशक घेणार आहोत. हे वापरत असताना तीन ग्रॅम घ्यायचं आहे. अशा प्रकारे चार औषधं करून याची तुम्ही फवारणी तूर पिकावरती घेऊ शकता. याच्यामुळे जास्तीत जास्त फुलधारणा, आळी नियंत्रण आणि बुरशीजन्य रोग अशा सगळ्या गोष्टी झालेल्या त्यामध्ये पाहायला मिळेल. एकतर तुम्ही ह्या सांगितलेलं जे काही कॉम्बिनेशन आहे एकतर तुम्ही याचा वापर करा किंवा अजून एक दुसरं एक कॉम्बिनेशन सांगतो त्याचा देखील तुम्ही वापर करू शकता. त्याच्यामध्ये वापरत असताना फ्लावर स्ट्रॉंग आणि वर चमत्कार या दोन औषधांचा वापर करा. याचे सुद्धा अतिशय खूप छान त्यामध्ये रिझल्ट पाहायला आपल्याला त्यामध्ये मिळतात. भरपूर प्रमाणामध्ये फुलं वाढले जातात, फुलांची गळ देखील थांबते आणि नवीन जास्तीत जास्त फुटवा सुद्धा वाढायला मदत होत असते ह्या दोन औषधांमुळे. फ्लावर स्ट्रॉंग वापरत असताना तीस एम एल घ्यायचा आहे, वर चमत्कार वापरत असताना पाच एम एल घ्यायचा आहे. आणि सेम आपण बुरशीजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी आपण टिल्टच बुरशीनाशक ह्या कॉम्बिनेशनमध्ये ठेवणार आहोत. टिल्ट वापरत असताना पंधरा एम एल घ्यायचा आहे. आणि आळी नियंत्रणासाठी तुम्ही ह्या कॉम्बिनेशन सोबत बॅराझाईडचा त्यामध्ये वापर करा. बॅराझाईड वापरत असताना पस्तीस एम एल वापरा. एक तर मी सांगितलेलं सुरुवातीचं कॉम्बिनेशन किंवा आत्ताचं सांगितलेलं कॉम्बिनेशन, दोन्हीपैकी जे तुम्हाला औषधं उपलब्ध होतील त्यापैकी कोणत्याही एका कॉम्बिनेशनचा वापर करा. शंभर टक्के भयंकर त्यामध्ये फुलधारणा झालेली दिसून येईल, अळी पण नियंत्रणात येईल आणि फुलांची गळ पण पुढे जाऊन होणार नाही. फक्त ही फवारणीची तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये रिझल्ट पाहिजे नसेल, ज्यावेळेस पाच ते दहा टक्के फुलधारणा होईल त्यावेळेस ही फवारणी करा, जेणेकरून जास्तीत जास्त फायदा झालेला तुम्हाला नक्की दिसेल. शेतकरी मित्रांनो तुमच्या मनातील काही प्रश्न असेल, शंका असेल खाली नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.